माय माझी माती माझं हाय रान, माय माझी माती माझं हाय रान, घाम गाळून जगणं ह्योच आहे परमाण, घाम गाळून जगणं ह्योच आहे परमाण. उन्हा पावसात म्या जीवाचं रान करतुया, उन्हा पावसात म्या जीवाचं रान करतुया. शेतकरी हाय मी धरतीचा मान राखतुया, शेतकरी हाय मी धरतीचा मान राखतुया. पहाटच ऊन पडायच्यात नांगर धरून जातुया, पहाटच ऊन पडायच्यात नांगर धरून जातुया. बियाणं पेरून आशेनं जगतुया, बियाणं पेरून आशेनं जगतुया. पाऊस बघाया आमचं डोळं आभाळाकडं बघतया, पाऊस बघाया आमचं डोळं आभाळाकडं बघतया. अव वरुण राज कधी बी रुसतया, अव वरुण राज कधी बी रुसतया. कधी ढग फुटीने पूर येतुया, कधी ढग फुटीने पूर येतुया. एक येळ पीक सुकलं तरी बी चालतया, एक येळ पीक सुकलं तरी बी चालतया. पण कर्ज फेडाया आमचा जीव नुसता जातुया, पण कर्ज फेडाया आमचा जीव नुसता जातुया. खत माणसं बियाणं वावडं, अव खत माणसं बियाणं वावडं, नसती टांगती तलवार असतया. भाव मिळत नाही म्हणून हताश होतोया, भाव मिळत नाही म्हणून हताश होतोया. तरी बी म्या शेतीची आस सोडत नसतोया, तरी बी म्या शेतीची आस सोडत नसतोया. अरे हातात नांगर धरून कपाळावर हाई घाम, अरे हातात नांगर धरून कपाळावर हाई घाम. शेती म्हणजे आमचं खरं हाय रामनाम, शेती म्हणजे आमचं खरं हाय रामनाम. सरकारनं वाईस थोडी मदत करावी, सरकारनं वाईस थोडी मदत करावी. शेतकऱ्यांच्या यातना समजून जरा घ्यावी, शेतकऱ्यांच्या यातना समजून जरा घ्यावी. काय बी झालं तरी आम्ही शेत उगवतोया, काय बी झालं तरी आम्ही शेत उगवतोया. देशाचं आम्हीच पोट भरतोया, देशाचं आम्हीच पोट भरतोया. अहो आमचं लाख अन्नदाता म्हणून जगात हाय नाव, अव आमचं लाख अन्नदाता म्हणून जगात हाय नाव. पण आमच्याच घरात बघा उपासमार हाय राव, पण आमच्याच घरात बघा उपासमार हाय राव.